गारगोटी कडगाव रोडवरील शेणगाव इथल्या गणपती मंदिराजवळ बुधवारी रात्री अपघात झाला. चारचाकी मोटार आणि मोटरसायकल यांच्यात धडक होऊन झालेल्या अपघातात कडगाव इथले सत्तावन्न वर्षाचे दयानंद रामू भोसले यांचा मृत्यू झाला. गेल्या काही दिवसात रस्ते अपघातात दुचाकीस्वारांचा मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे हेल्मेट वापरणं किती आवश्यक आहे हे पुन्हा एकदा दिसून येत आहे. भुदरगड तालुक्यातील कडगाव इथले सत्तावन्न वर्षाचे दयानंद रामू भोसले हे बुधवारी रात्री आठच्या सुमारास आपल्या ज्युपिटर मोटरसायकलवरून गारगोटीकडून कडगावला जात होते. तर हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथला वीस वर्षाचा पियुष रमेश कोरवी हा तरुण अल्टो गाडी घेऊन गारगोटीकडे भरधाव वेगानं निघाला होता. रात्री सव्वा आठच्या सुमारास शेणगाव इथल्या गणपती मंदिराजवळ अल्टो आणि मोटरसायकल यांची धडक झाली. या अपघातात मोटरसायकलवरील दयानंद भोसले यांचा मृत्यू झाला. या अपघातात दोन्ही गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान ऑल्टो गाडीचा चालक पियुष कोरवी याच्या विरोधात भुदरगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. दयानंद भोसले यांच्या पश्चात पत्नी आणि मुलगी असा परिवार आहे.